नमस्कार, आज आपण नागावमध्ये आहे कृष्णात खामकर यांच्या प्लॉटवरती. तर आज अ, ह्यांना आपण ऑल इन वन हे टॉनिक आळवणी आणि फवारणीसाठी दिलं होतं. तर ही कांडी लावून होती ना, डोळा रोप लावून होती, रोप लावूनसाठी आपण दिलं होतं.
अं, नाही, डोळाला.
तर त्याचा काय रिझल्ट आला आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव जरा?
नमस्कार. कृष्णात खामकर, नागाव, तालुका करवीर.
गाव? बरं, आता हा जो तुमचा प्लॉट आहे हा अ, किती क्षेत्रामध्ये आहे?
हं. वीस गुंठ्यामध्ये.
वीस गुंठ्यामध्ये. तुमच्या हातामध्ये जी ऑल इन वनची बॉटल आहे ती तुम्ही ह्याला किती आळवणी आणि किती फवारणी केल्या?
हां, दोन आळवणी आणि एकच फवारणी.
एकच फवारणी केली.
हं.
आज तुम्ही जी भर लावलेली आहे तर अ, असा तुम्हाला काय फरक वाटला ह्याच्यामध्ये की हे औषध वापरल्यापासून, टॉनिक वापरल्यापासून?
हं. पूर्वी आम्ही यामध्ये सोयाबीन केलं होतं.
बर.
त्यावेळी सोयाबीनमुळं त्या एकच कोंब असा होता.
बर.
तो सोयाबीन काढल्यानंतर त्याचं म्हणजे जाडी पण नव्हती आणि फुटवे नव्हते, म्हणून आम्ही जेटी कापला.
बर. बर.
जेटी कापल्यानंतर याची एक फवारणी घेतली, आळवणी घेतली.
हां.
आळवणीनंतर आम्हाला त्याचा बराच रिझल्ट म्हणजे त्यातले फुटवे जे आहेत ते चांगले मिळायला लागले.
हं, हं. बर.
त्याच्यानंतर एक पंधरा वीस दिवसानंतर आणि एक आळव फवारणी घेतली आणि नंतर एक आळवणी घेतली.
बर. आळवणी घेतली. तर अ, दोन आळवणी एक फवारणी तुमची झाली आहे.
हां.
आणि रासायनिक खताचा मात्रा तुम्हाला कसा म्हणजे म्हणजे क ह्याच्या आधी तुम्ही वापरत होता, मग आता कमी लागला का जास्त लागला?
हां, पहिल्यापेक्षा थोडा कमी लागला.
कमी लागला. म्हणजे रासायनिक खत कमीसुद्धा लागून क्वालिटी आहे तशी आहे.
हां, क्वालिटी.
क्वालिटी जरा तुमचं आता जे अ, फुटवे आहे ते मापून दाखवत आहे.
हां, दाखव.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहे. बारा फुटवे आज आहेत. आणि जर तुम्ही बघितले तर पेराचे तुम्ही याची जाडीसुद्धा बघू शकता या पेरांची, म्हणजे अशी जाडीसुद्धा चांगली आल्या, फुटवेसुद्धा खालनं जाडीचे आहेत. त्यानंतर तर असं एकच नाही तर सगळे तुम्ही जर फुटवे बघितले हे यांचे तर सगळ्या फुटव्याला फुटव्याची जाडी आहे. परत तुम्ही पानाची ते पाण्याचं तेज बघू शकता कसं आहे पानाला. ही शिरसुद्धा यांची एकदम म्हणजे रा जाड आहे आणि व्हाईट म्हणजे पांढऱ्या कलरची आहे. आणि आज त्यांच्यापेक्षा बी वरती ऊस आहे उंचीला, तर खालून एक एक पेर आलेला आहे. तर तुम्ही हे औषध वापरून समाधानी आहे?
समाधानी.
अ, पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल?
सर, आपला फायदाच करायचा असेल तर ऑल इन वन तसं बरं पडतं, म्हणजे रासायनिक खतापेक्षा थोडाफार खर्च आपला वाचण्याचा संभव आहे, म्हणजे फायदा आहे आपला.
बर. फायदा आहे. परत अ, तुम्हाला जमिनीची प्रत
जमिनीची प्रत पण भुसभुशीतपणा वाढलेला आहे, त्यामुळं आता तसं समाधान आहे पूर्वीपेक्षा.
वाढलेला आहे. तर तुम्ही ऑल इन वन हे टॉनिक वापरलं, त्याचा रिझल्ट घेतला आणि त्या कंपनीला तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.